पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध आंगणेवाडी येथील भराडी देवीचं सपत्नीक दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत खासदार विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, आमदार वैभव नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुन्हा शिवसेनेचा मुख्यमंत्री होऊ दे असं साकडं आई भराडी देवीला घालण्यात आलं.
तमाम लेकरा तुझ्या चरणाकडे विनंती करतं की माझो लेकरू जसं पहिलो मुख्यमंत्री होतो त्याचप्रमाणे ह्याही वेळात मध्ये लेकराक मुख्यमंत्री करून लेकराक मध्ये सहकुटुंब सहपरिवार तुझ्या दर्शनाक आणून लेकराकडनं तुझी यथाशक्ती सेवा चाकरी करून घे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.